Akola जिल्हा पोलीस प्रशासनाच्या वतीनं पोलीस अधीक्षक बच्चन सिंह, अप्पर पोलीस अधीक्षक अभय डोंगरे यांच्या संकल्पनेतून मूर्तिजापूर पोलीस उपविभागीय अधिकारी मनोहर दाभाडे, पोलीस निरीक्षक श्रीधर गुट्टे यांच्या मार्गदर्शनाखाली मूर्तिजापूर तालुक्यातील भाऊसाहेब बिडकर विद्यालय अणभोरा येथे विद्यार्थी सुरक्षा विषयक सक्षम कार्यशाळा विद्यालयात पार पडली. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी पोलीस उपनिरीक्षक मनीषा सामटकर ह्या होत्या, तर प्रमुख उपस्थिती हेड कॉन्स्टेबल दीपक कानडे, मुख्याध्यापक विजय इंगळे, महिला पोलीस कॉन्स्टेबल प्रतीक्षा खडसे, मथुरा सोळंके, पायल लोखंडे आदी उपस्थित होते. दरम्यान प्रमुख मार्गदर्शक पोलीस उपनिरीक्षक मनीषा सामटकर यांनी आपले विचार व्यक्त केले. तसेच जिल्हा पोलीस प्रशासनाच्या वतीनं विद्यार्थी सुरक्षा दृष्टिकोनातून दामिनी पथक आपत्कालीन परिस्थितीत मदतीला हेल्पलाईन संपर्क साधावा, शिवाय सोशल मीडियावरून व्हायरल होत असलेल्या पोस्टसह मोबाईल वापरताना दक्षता घ्यावी असं आवाहन केलंय. दरम्यान पोलीस प्रशासन आपल्या पाठीशी खंबीरपणे उभे आहे. यासह बॅड टच, गुड टच आदी विषयांवर विद्यार्थ्यांना सुरक्षा कार्यशाळेत मार्गदर्शन केले. दरम्यान बालविवाह प्रतिबंधक कायदा आदी विषयांवर मार्गदर्शन करून बालविवाह प्रतिबंध या संदर्भात प्रतिज्ञा केली. प्रसंगी अध्यापक संजय तायडे, मधुसूदन ढोरे, किरण इंगळे, रामदास धुळे, संजय गावंडे, मनोज बाईस्कर, सुनील चव्हाण आदी उपस्थित होते. कार्यशाळा दरम्यान विद्यार्थी सुरक्षा आणि सुरक्षात्मक उपाययोजना, सायबर सुरक्षासह विद्यार्थ्यांच्या सुरक्षिततेबाबत असलेले कायदे आदी विषयांवर मार्गदर्शन केले. शाळेचे मुख्याध्यापक तथा उपस्थित महिला पोलीस कर्मचारी यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करून जिल्हा पोलीस अधीक्षक बच्चन सिंह यांच्या संकल्पनेतून साकारलेल्या सक्षम कार्यशाळा काळाची गरज आहे असं मत व्यक्त केलं. प्रसंगी शालेय विद्यार्थी उपस्थित होते. प्रतिनिधी सुमित सोनोने, NTV news Marathi, Murtijapur, Akola.